नमस्कार, आज मी तुम्हाला Khapli Ghavachi kheer दाखवणार आहे. पूर्वी खपली गहू जास्त पिकायचे, त्यामुळे ते गहू मिळायचे. आता तेच त्याचा पौष्टिकपणाच कमी झाला आहे. आणि गव्हाचं म्हणजे चपात्याही पूर्वी लोक खायचे आणि खीराचे जास्त काय त्याला महत्त्व नव्हतं, पण आता पौष्टिक असल्यामुळे खीर पण करू शकता आपण. एकदम सोपी पद्धत आहे आणि पौष्टिक आहे, तर तुम्ही जरूर करून बघा. हे अर्धा किलो खपली गहू आहेत, त्याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे आणि मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे मी दोन तास भिजत ठेवणार आहे. हे दोन चमचे मी मीठ टाकणार आहे आणि हे असेच दोन तास ठेवणार. ह्याच्यावर मी झाकण ठेवणार नाही, मी असंच उघडं ठेवणार आहे. हे आपले दोन तास झालेले आहेत. हे असे पांढरे थोडीशी नाकं झालेत त्याची. हे आपण आता निथळून घेऊया एका चाळणीमध्ये. हे जरा दोन मिनटं निथळल्यानंतर आपण फडक्यात बांधणार आहे. हे गहू आपण ह्याच्यामध्ये असं घट्ट बांधून घ्यायचं आणि एका पातेल्यामध्ये एक तास ठेवायचं आपण. हे पातेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण एक तास ठेवायचं. ह्याच्यावर काही झाकण ठेवणार नाही मी, असं ठेवणार आहे. हे बांधायला गव्हाला आपलं एक तास झालेला आहे. हे वाळवायचं आहे, चांगलं कडकडीत वाळवून घ्यायचं. हे उन्हात नाही वाळवायचं, फॅन खालीच वाळवायचं. हे आपण सोडून घेऊया आणि असं पातळ पसरून ठेवायचं. त्याला एक ते चार ते पाच तास चांगले वाळायला लागतात. नाही वाळले चांगले कडकडीत तर अजून एखादा तास जरी वाळवलं तरी चालेल, पण याला चांगलं कडकडीत वाळवून द्यायचं फॅन खालीच. ह्याला ऊन चालत नाही. हे आपले भिजून वाळवलेले गहू चांगले कडक एक सहा तास झालेत ह्याला वाळवून. आपण आता मिक्सरमधून जास्त रवा नाही मी काढणार, मीडियम काढून दाखवते. थोडे थोडे करून घ्यायचे.
हे असं त्याची थोडीशी खपली गव्हाची साल निघते आणि नंतर मग पाखडून घ्यायचं. असं हे पण थोडासा मी अजून बारीक करून घेणार आहे, रवा झालेला नाही आहे. हे असा मी रवा काढलेला आहे. आता हे नंतर पाकडून घ्यायचं, एकदम रवा बारीक दिसतो. हे असं आपण करून घेऊया सगळं. हे मी पाकडून घेतलं, ह्याचा कोंडा सगळा निघून गेलेला आहे. ह्याला थोडेसे कुठे कुठे गहू राहिलेत, पण त्यामुळे चव चांगली लागते. मी ह्याला आता कुकरमध्ये शिजत घालणार आहे. मी हे चार ग्लास पाणी ओतले कुकरमध्ये. ही एक वाटी मी हे चार ग्लास पाण्यामध्ये मी टाकणार आहे. ह्या गव्हाला थोडंसं पाणी जास्तच लागतं आणि थोडंसं चवीपुरतं मी मीठ टाकणार आहे. ह्याला काही धुण्याची गरज नसते, हे गहू आधीच धुवून मी ठेवलेले होतेच, तुम्ही बघितलंच होतं. मी सगळी पहिल्यापासूनच प्रोसेस तुम्हाला दाखवलेली. त्याला धुण्याची काही गरज नाही परत. त्याला आता आपण झाकण लावून एक पाच शिट्ट्या करून घ्याव्या लागतात. ह्या गव्हाला जरा वेळ लागतो शिजायला. मीडियम गॅसवर ठेवायचं, जास्त मोठा नाही. कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. एकदम छान थंड झालं आहे आणि छान शिजलं गेलं आहे हा गव्हाचा रवा. ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकूया. तुम्हाला कसं घट्ट पातळ पाहिजे असं पाणी टाका. मी ह्याच्यामध्ये एक ग्लास ओतले, पहिले मी चार ग्लास ओतले होते. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं तूप टाकणार आहे मी. ह्याच्यामध्ये मी एक वाटीला एक वाटीच गूळ टाकणार आहे. गुळामध्ये खडे पण असतात, पण हा गूळ चांगला आहे, ह्याच्यामध्ये खडे अजिबात नाही. मी पहिलाही अगोदर वापरलेला आहे हा गूळ. ओल्या खोबऱ्याचे काप आणि मी हे खारीक दोन तास भिजवून तुकडे केलेत. हे बदाम ते सुद्धा भिजवलेले होते.
ह्याच्यामध्ये मी बडीशेप आणि सुंठ हे बारीक करून घेतले, अर्धा चमचा टाकणार, त्याच्यामुळे चव चांगली लागते. आणि वेलदोड्याची पूड आणि जायफळ हे चांगलं शिजून द्यायचं अजून एक दहा मिनटं. हे आपण जरा दहा मिनटं असं नुसतं झाकून ठेवायचं. मी झाकण नाही लावणार कुकरला, मधून मधून हलवत राहायचं, नाहीतर खाली खीर लागते. आपली शिजले चांगली गव्हाची खीर. ह्याच्यामध्ये जर समजा तुम्ही जर खारीक आणि खोबरं आणि बदाम गव्हाच्या खिरीबरोबर शिजाय टाकलं तरी चालेल, न भिजवता छान शिजते ती. मी भिजवलेली होती म्हणून मग मी जास्त काही कुकरला काही झाकण वगैरे न लावताच मी आता दहा मिनटं शिजवून घेतले. हे झाले आपली खीर आता. ही आपली खपली गव्हाची खीर तयार झाले. त्याच्यामध्ये तूप आणि दूध टाकल्यानंतर खूप छान लागते, करून बघा तुम्ही.